नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम अँड लाईफस्टाईल या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदमय जावो. तर आज आपल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला बेसिन कशा प्रकारे स्वच्छ ठेवते त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. व मी माझे बेसिन स्वच्छ ठेवते तर झुरळे होत नाहीत व घाणही वास येत नाही. तर तुम्ही तुमचे बेसिन कशा प्रकारे स्वच्छ ठेवता ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला तर मग आपल्या डेली ब्लॉगला सुरुवात करू.
किचन बेसिन धुण्यासाठी ते आधी बेसिन चांगले आधी स्वच्छ करून भांडे घासून स्वच्छ करून घेतलेले आहे. त्यानंतर अशा प्रकारे शिल्लक राहिलेली कोलगेट आहे तर मी याचा उपयोग करून बेसिन धुणार आहे. तुमच्याकडे जर शिल्लक नसेल तर तुम्ही कोलगेट वापरू शकता. जर तुम्हाला कोलगेट नसेल वापरायची तर इथे साबणानेही घासू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल होते म्हणून मी इथे फेकून न देता त्याचा वापर केलेला आहे. कोलगेटने खूप छान असे आपले बेसिन स्वच्छ निघते व त्यामुळे चिकट तेलकट डाग असतात तेही निघून जातात. त्यामुळे मी नेहमीच वापरते बेसिन धुण्यासाठी कोलगेट. तर अशा प्रकारे चांगले स्वच्छ करून घेतलेले आहे. जर नसेल तर अशा प्रकारे साबण लावूनही स्वच्छ करून घेऊ शकता. रोज आपला दोन टाईम बेसिन हे धुलेच गेले पाहिजे, म्हणजे त्याची स्वच्छता अशी छान अशी राहते. तर बेसिन घासण्यासाठी वेगळीच अशी घासणी केलेली आहे. तर छानपैकी आता मी सर्व स्वच्छ धुवून घेणार आहे व झुरळे व वास येऊ नये यासाठी काय करायचे तर अशा प्रकारे स्वच्छ असे धुवून झाले की त्यानंतर बेसिन स्वच्छ करण्यासाठी ड्रेनेज पावडर मिळते तर ते वापरायचे. ते खूप हा वास स्ट्रॉंग असतो, त्यामुळे अजिबात घाण वास येत नाही व आपला पाईपही स्वच्छ होतो व त्यामुळे वास स्ट्रॉंग असल्यामुळे झुरळही येत नाही. बेसिनच्याच नळीमधून खूप जास्त प्रमाणात अशी झुरळे येतात तर ते येत नाहीत. खूप स्ट्रॉंग वास असल्यामुळे तुम्हाला जर त्रास होत असेल तर मास्क लावून तुम्ही हे वापरू शकता. हे टाकल्यानंतर चांगले वीस ते पंचवीस मिनटं ठेवू शकता किंवा अर्धा तास ठेवले तरी चालेल. त्यानंतर यावरती गरम पाणी ओतून घ्यावे, म्हणजे सर्व काही चिकट असेल पाईपला लागलेले ते या पावडर व गरम पाण्यामुळे निघून जाते व खूप छान असे आपले बेसिन निघते. तर आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही हे करू शकता. मी तर करते, त्यामुळे माझे बेसिनचा वास कधी येत नाही व झुरळेही खूप कमी प्रमाणात होतात. तर अशा प्रकारे मी माझे किचन बेसिन स्वच्छ करते. कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा.
काय चाललंय? अयो ए पिल्या, काय करतोय? तुझा पाय चुकतोय ना?
चल चल आपल्या भैयाला धर धर की.
आज मी तुम्हाला शेंगा फ्रायची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी ते शेंगा मी कट करून शिजण्यासाठी पाण्यामध्ये ठेवलेले आहे व त्यामध्ये थोडेसे चवीनुसार मीठ टाकलेले आहे. आता मसाला करूया. इथे एक कांदा उभा असा चिरून घेतलेला आहे, आल्याचा तुकडा, एक लसूण व एक टोमॅटो असा उभा चिरून घेतलेला आहे. आता हे सर्व आपण छानपैकी असे भाजून घेणार आहोत. आता हे छानपैकी भाजून झालेले व त्यामध्ये थोडेसे खोबरं टाकलेलं आहे. वाटण आधीच भाजून घेतलं म्हणजे आपली भाजी गोडसर लागत नाही व चवही खूप भारी होते. तर आता हे मी छानपैकी असे बारीक वाटून घेणार आहे.
पिल्या या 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 चल या स्वयंपाक करायला या, चला. आला आला आला, या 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 चल या या इकडे चला. अयो उठला होय, उठला उठला या. <laughs> बघत बघत स्वयंपाक करायचा, पिल्लांना बघत बघत स्वयंपाक करायचा ना.
तर कढी ही आता माझी झालेली आहे व तिकडे शेंगाही उकडत आहे. तर कढी फुटू नये यासाठी मी तुम्हाला टिप्स सांगते. तर कढी सर्व फोडणी देऊन घ्यायची व सगळ्यात लास्टला जेव्हा कढी पूर्ण उकळेल किंवा मग तयार होईल तेव्हा लास्टला मीठ टाकायचे, म्हणजे आपली कढी फुटत नाही. नक्की ही ट्रिक करून पहा. मी सर्वात लास्टला मीठ टाकते. चला तर आता भाजी बनवूया. कढईमध्ये त्याच कढईमध्ये आता मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ तेलामध्ये टाकले म्हणजे भाजीला चव खूप छान येते. मोहरी चांगली मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की आपण वाटून घेतलेले वाटण त्यामध्ये टाकून छानपैकी असे परतून घ्यावे. कढीपत्ता तेलामध्ये टाकायचा राहिला आहे तर टाकलेला आहे व अर्धा हळद, धने पावडर, मिरची पावडर व त्यानंतरने आपला घरचा साठवणीचा मसाला अर्धा चमचा व कांदा लसूण मसाला अर्धा चमचा टाकलेला आहे. हे मसाले आता छानपैकी आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तेल सुटेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. एक अर्धा चमचा इथे घरकुल मटण मसाला टाकलेला आहे. तर आता हे मसाले चांगले तेल सुटेपर्यंत भाजायचे. पहा, ते खाली लागू नये म्हणून आपण जे पाणी शेंगा ठेवलेलं आहे तेच पाणी यामध्ये टाकायचे, म्हणजे शेंगाची चव यामध्ये उतरते. तर अशा प्रकारे आता छानपैकी असे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. पहा, तयार झालेला आहे आपला मसाला व त्यामध्ये आपण उकळून घेतलेल्या शेंगा टाकून छानपैकी अशा पाच दहा मिनटं फ्राय करून घेणार आहेत. तयार झाला आपला शेंगा फ्राय. जर तुम्हाला रस्सा बा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे नक्की ही शेंगा फ्रायची रेसिपी करून पहा, खूप छान अशी लागते. आमच्या घरात तर सर्वांना आवडली. वरून आता छानपैकी अशी कोथिंबीर टाकून मस्तपैकी तयार झालेला आहे आपला झणझणीत व चमचमीत असा अगदी छान असा शेंगा फ्राय रेसिपी. कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा.
हां, चांगलं झालं, छान झालं.
तुमच्या बहिणीन तिच्या हिश्श्याशी जमीन विकलेलीची पावती आई.
वा, भारी.
या राहिलं की म्हणायचं.
या यम्मी.
हा, या राहिलं की होय. आजच्या पुरता एवढंच. असाच एक छान असा व्हिडिओ घेऊन, व्लॉग घेऊन तुमच्यासाठी नक्की हजर राहील. धन्यवाद.